गाईस, तर आम्ही आता चाललेले आहेत कलमला, अमर अकबर अँथोनीवाली गाडी घेऊन. हे बघा, अमर अकबर आमच्या मामाकडे चाललेले आहेत जांभळा आणायला. कंटाळा आलेला आहे घरात बसून बसून, म्हणून आम्ही आता चालले. तुम्हाला दाखवतो. चलो, आता पेट्रोल टाकायला जायचं आहे. 50 रुपये, ए 50 पेट्रोल.
50 का पेट्रोल.
बस, 50 पेट्रोल टाकूया आणि निघूया लगेच.
और 100 की गड्डी.
मनाटो हो रहा. चलो, हम लोग अभी पेट्रोल पंप पे पहुंचने वाले हैं. तर आता 50चं पेट्रोल टाकून आम्ही निघणार आहे. थांबो थांबो, गण लवकर.
हे 2% कमी टाकीलय.
2% कमी. आम्ही आता 50चं पेट्रोल टाकून निघालेले आहे. पेट्रोल, आम्ही 50चं पेट्रोल टाकून निघालेले आहेत आता.
हमने 50 का पेट्रोल डाला है.
डाला है.
और 100 की गड्डी ली है हमने.
पैसे विसरले ते साल्या.
दे, 800 रुपये देगा.
ते 800 रुपये विसरले ते आम्ही. चला, आता निघूया.
ये देखो, हमारा आगे जा रहा है.
और हमारा अमर अकबर एंथोनी वाला गाड़ी, 50 का पेट्रोल, 100 की रेसिंग करो.
विनोदची गाडी.
विनोदची गाडी. चलो, आता निघूया आता. हो, स्पीड पे करो ना, क्यों रो भाई लोक. तो आम्ही आता पोचलेले आहेत आम्ही नवापूरला आणि खडबडी रस्त्यामध्ये आम्ही घेऊन चाललेले आहेत गाडी. कोणता कोणाला?
ए, कोणाला कोणाला? टिलिंग टिलिंग टिलिंग.
इथं इथं मोबाईल तर.
ए, मला घबरावटे.
गाईस, तर आम्ही आता पोहोचलेलो आहेत राजोडी बीचला आणि पुढे टेम्पो चाललेला आहे. आमच्या गावातल्या लेडीज वगैरे आहेत, ते मासे विकायला घेऊन चाललेले आहेत ते लोकं. आणि बघा, हे चर्च गेलं मागे बघू नका आता, जाऊ द्या. आणि किती मस्त हे बघा, केळी, आंबे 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 पिकले ना. चलो, हम लोग पोहोचने वाले 2 मिनट में. गाईज, आम्ही आता पोहोचलेले आहेत आमच्या मामाकडे. तर आता आम्ही उतरलेले आहेत गल्लीतून. तर चला, डायरेक्ट जाऊया जांभूळ पाडायला. Let's go. आता जांभळाचं झाड इकडेच आहे जवळ. अरे, खडबडा रस्ता. या बघा, अमर अकबर अँथोनीवाली गाडी आमची बघ, टकटा करायला लागले. चलो, निकल जाए अभी.
काय येडे काय?
मेला, धरला धरला, मेला नाही का? मेला नाही का? मेला, मूड मुडला मुडला.
लाल जाईल पुरी आहे.
लाल जायला पुरे.
असं पोरा या या मम्मा.
घाबरलाय.
काय गेलं आता? काय गेलं?
घाबरलाय.
आता ऐ बा, आता जबरदस्ती. मम्मा मम्मा.
गाईज, आपल्याला भेटलेले आहेत मस्त एअरफोन 3000 रुपयाचे. हे दाखव कसं आहे गे?
मामाने दिलेले आहेत.
मामा आहे का ना, दाखव ना दोन्ही.
मामाने दिले मस्त.
थोडी टेस्टिंग हे बघून दे ना.
नाही.
बापा, हे बघ ना पेरू पुरी आहे.
चुतियागिरी चालली यांची. हे बघा, ह्याची पण चालली चुतियागिरी.
ते बघ ना पेरू पिकलोय पिकलोय.
हे बघ, ह्याची चुतियागिरी, ह्याची
मस्त गाईज,
बापा, ती बघ दोन पेरू आण.
पण चुतियागिरी.
आम्हाला मस्त भेटलेले आहेत 3000 रुपयाचे एअरफोन.
सर
आणि आम्हाला तर पेरू भेटले आहेत, पेरू. हे बघा, कुठे गेले पेरू?
सडू का सडू?
नक्की सर ना.
हे बघा पेरू, एक पेरू इथे.
ती बघ दोन हात दाखवली ती. हे बघ ना बाबा.
थांब थांब ना, एक पेरू पाहिजे.
ओ थांब थांब, ओय तसं नाही पडायचं, ओय तसं नाही पडायचं. मेंटल. ह्यांनी पेरू फोडलेला आहे बघा, वेड्याने पेरू फोडले. हे बघा, नॉन चेंज. आता आपला धीरज भाऊ हाताने फोडेल पेरू, बघू होडी आपण.
पूर्ण करू राख.
ना सोडू शकला.
जाऊया ना.
नाही फोड तू डायरेक्ट.
ए
बघून आली. बस बंद कर.
मावशी आलेले आहेत.
यांची मावशी बाई.
मावशी बाई, कीर्ती मावशी आली ना बघू.
थोडस लाल पेरू आहे.
फोडला पेरू.
बरं आहे, बरं आहे.
अच्छा अच्छा.
एक आहे तू.
अचार छू.
चार जीव छे तो ले चार. किडा आहे का बघा दी.
गजब बेइज्जती कर दी.
मग काय
पादावणी वाटते काय असेल.
पादावणी का तैस लागते येडे असल्या. पिकलंय की नाही?
पानसट लागते पण.
हा.
पानसट लागते.
पाच लागते.
बरोबर नाही.
मग हा.
हा महा.
तू इष्ट का उचललं मी जातोय ना तुला.
मैं नहीं खाएगा.
अरे पेरू पण खाता येत नाही बघा.
चल.
ना मग जाय जाय करा.
जा.
मी नाही करत.
मम्मीला हांग दादा मारला.
आवल्यावर सडे, आंब्यावर सडे, जांभळ्यावर सडे.
परत जाईल फुल, परत जाईल जमलेला.
इधर चढेंगे.
तुम्ही त्या दिवशी सरले ते त्या.
आली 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 आली.
Teacher, teacher, teacher.
Block चलाय.
टीचर, ओ टीचर, लाजते. टीचर, टीचर, इकडे ना, इकडे ना. जा लागायचं करते
होय, तिला काय तू किले?
ना तोटे.
काय झालं? काय तरी स्वाकन काय समजी नाही.
गेला रे.
काय काय तरी चुकीत आण.
आता आम्ही चाललेले आहेत आवलं पाडायला आणि पेरू पाडूया थोडे. तू चड्डी घालून जा लवकर, जा जा लवकर, चड्डी घालून जा पटकन, जा, चल चलो.
अय, काळीच्या पिती का दूध आहे म्हणून.
ही बघ हिरोईन बघ.
अरे दूध आहे, दूध आहे.
हे काय रहा बिंदू द्यायच्या बनव.
बनवू ना.
हे चानक बनवू तर ती परत अड्डावीन.
ठेवले ठेवले. अरे
काय बोलली, काय बोलली तू, काय बोलली?
चला असं नाही.
तुला काय बोलू शकते का मी? या घरात या ना. ओ मला जांभळं जाय ना.
हा पैसे कोणते
जांभळं जांभळं आहे बघ, आमची आवळं आहे, जांभळं नाही.
घे तू धर.
हाय जांभळं नाही.
ना.
मी मॅडम झाला ना तर मी नेर दिला.
काय
तुम्हाला जांभळं घेऊन येते मी. काय बोलाय इज्जत.
बॅग दे ना, बॅग भरून घेऊन जाते आम्ही.
चालले मी आता अवलं बरं ना.
बॅग घेऊन तरी वजन आहे का तू?
घरात घेऊन सर.
काय गो
ओ तू येडा करा.
या अंगाला काही वशी
लिंबू चंदनी.
मग भैया भैया काय रे?
मी करतो काय
जाम भारी खाती हा.
ओ आणि काय प्राणी आहेत आणि देवा त्यांच्या
ना कागदी खाला त्यानं ना.
ते प्लास्टिक खाते घरात घेऊन या आता घेतली म्हणजे घरात नशी.
पहिला यावं ठेव.
पाणी काही नाही.
हिम्मत आहे देवावर ठेव.
पाणी संपला.
मग काय दिलं? चॉकलेट भरून दिलं नाही
या मी टाकून टाकून हिम्मत आहे.
काय
असं नाही, विद्या येते त्याला अक्कल आहे.
हिम्मत आहे दे मी टाक.
चाली नाही ते चालून जाते.
अय चल ना मग मी पहिलीला
चलून देते.
ही कोणची आण बाई?
कोणची नाही म्हणते घरात. ते तुमचे गाढव नाही जो अढात येतो तुमच्या त्या एरामध्ये गाढव भैऱ्या.
आवाज खडबडला.
ये बेरकट.
हे आम्ही घरा चालले, आम्ही ऐसल ते
चालत.
हा.
चालत का गाड्यातली आम्ही ऐसल ते टाइमपास करत.
मग ताईला तरी आल्या होती हलत्याला ठेवून मी हलत्याला काय लागलाय काय काम आहे?
हा हे पण कर बस.
ती बघी ना मला मग नाही लागलं.
काय रे, काय घेतली?
कापूस भारी वाटते पण हे मस्त वाटते कोणी बघ.
हो स्मूथ आहे रे आपला बे आपला आहे रे. सांगता जरा.
चायना चायना.
चायना इंडिया में चायना कैसा
नाही तो आपला उशिया कापूस म्हणजे बिछाना.
उशिमनी बिछाना बर्तन तो यूज का तो.
मस्त आहे कोण हो. एम भी
पहले ऐसे थे.
हाँ.
नहीं, पहले ऐसे थे, फिर ऐसे,
ए, पहले ऐसे थे, फिर ऐसे हो गए.
फिर ऐसे हो गए, फिर हम लोग ऐसे करने लगे, फिर वो टूट गए,
फिर बिखर गए, फिर वाटल हो गया.
निकल गए.
ते बघ कडक.
ओ चटका जाय
काढली आणि परत चड्डी घातली ती.
आम्ही सगळे आंघोळ आंघोळ.
बरं मी घरा पोचली करा
ओ श्रीषा
या चड्डी घात टाकली.
यायला
नाही नाही.
याला ह्याच्यामध्येच कापूस होतात.
घात चड्डी घातली ती कट्टाची.
मोबाईल बंद मी घरा पोचली.
यातच कापूस तो.
जाय करा.
अरे आले काल ते
नाही करा ना.
अरे घरात ये ना.
ए बुरी असाल ना.
आता आवलं पडायला लागल्यात. हे बघा,
तिने मारी बाबा.
थोडी आवलं पडल्यात
आई हर.
आहे तेवढी.
कापड खाते.
हो तर तडवा मगर वा, ए मगर वा.
शी, आईचं कापड घेतलंय शी.
हे बघा खूप झाल्यात जमलं आवलं, संपणार नाही एवढे आवलं आहेत. अरे अरे तटवय ना त्या अंगण होय ना.
दादा इंग्लिश मध्ये आवडायला काय म्हणतात?
अय तटाकडे गेले ए, सुकडे.
तू टीचर आहे, तुला सबन माहित, आम्हाला माहित. ही बारीक आणलं का?
काय रांगता रांग ना.
अरे तटवय ना त्या अंगण होय ना.
कटाहन पण पिकलेली.
यार तू पड मग इबा नट इबक चंटे अटवय, चंटे अटवय.
इबा इबा.
अरे मावशी.
मामा तुम्ही काय अटी अरे अटी ना.
माझ्या डोक्याने एक जरी पडला ना तर तू डोकं फोडलं.
काय रो?
एक हात हो ना तू.
आहे क्या?
आहे गे जा.
पहले ऐसे थे, फिर नीचे आ गए, ये डोक्याने पडला.
फिर ऐसे हो गए, फिर नीचे आ गए और
ये दोरी तोडली.
दोरी तुटली. होय, दोरी तुटली ती कोणची गो मैं कोणचं तो बैल बैल ना गाय हा ती कोणची गाय?
ए, तू तोड ना.
बस
आपली आवलं पाडून झालेली आहेत. बघू आता किती आवलं झाल्यात.
बस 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 बस.
जाम झाल्यात आपल्या आवलं.
यस यस, ये धर धर धर, याला गाय पण.
हा हा.
चल उतर खाली, उतर खाली.
हॅशटॅग आवलं.
हॅशटॅग आवलो. बरिया एक 100 लावल्या.
तुळशीन टाक ना.
चालू का ना व्हिडिओ?
खलास की शंभरली.
चालेल दव्या ना. शी चालेल, तोंड तोंड आहे.
कुत्र्या कांडी किती लूस केलं तो?
कितनी मिट्टी है इसमें.
बाबा
का खिचतली काढ ती.
हो.
आंबडा का जाम. तू तर तिला तर घेऊन जा.
ना साडीली.
अंघोळ कर.
चल चल चल, घे.
मिठाने दो, मिठाने मिठाने भर मिठाने.
मी सांगते.
मिठे म्हणे.
बघा जबरदस्त.
याला हे मस्त.
हॅशटॅग आवलं.
पाली मला पाली तोडेल म्हणजे ते.
अरे उलट मस्त ठेवून सजावट करा. तुम्हाला ऐकलं ना, तुम्ही नाही ब्लॉगर हो शकत, आप नहीं बन सकते, आपसे आपसे कुछ भी नहीं हो सकता.
तू टीचर आहे, तुला सबन माहित.
नहीं नहीं, आपसे कुछ नहीं हो सकता.
कहना क्या चाहती हो?
ऐसा कहना चाहती हूँ कि आप
मावशी पिशवी धरून दे.
ये जा पिशवी घेऊन जा.
खत्म, टाटा बाय बाय.
आधा आधा अधूरा काम करते हो, आधे आधे अधूरे काम क्यों करते हो?
घर येऊ का बनवून
पूरा करने का ना काम करना है तो पूरा काम करो.
ए साला सर
ए आकडे डिलीट करा ना, मारे तुला मी.
तुम्ही येली नाही का? बघ तू.
फेमस आता तुला, आता तुला फेमस.
ए नाही बाबा नका करू ना, छोप मारे तुला.
हॅशटॅग बाबा.
नाही नाही, चालले मी.
बनवा, मी आले. आपली आवलं पाडून झालेली आहेत.
समजलं पण आता मला समजलं तुमची तुमची ब्लॉगची वाट यापासून लागते, पण आज समजलं.
हॅशटॅग आवलं.
आज माहित पडलं तुला.
हिला आता काय बोलत नाही मी, जाऊ दे.
आम्हाला कवाच नाही पडलं.
परत येईल ना दुसऱ्या फेरीला, हिला गोणीतच घालून येतो बरोबर. हाय पण तेवढीशीच. <laughs>
अरे चाल रे.
बस तर आम्ही आता जांभळं पाडायला आलेले आहेत. तो पण जांभळं थोडीच झालेली आहेत की बघा, थोडीच जांभळं आहेत. उई, पाडलं भूत.
किलो.
थोडी सांग ना जांभळं.
हा.
हा मग सांग.
हम्म.
हा, मी पाडतो थोडी. एक घे. ही पाडू का दोन?
इब इब इबान इब.
इथं आण. ही घे ना. हा, थांब थांब थांब. टाकू लांब ना. हा, ठीक आहे. हा, थोडी पाहिजे रे.
अरे अरे, तै ना करू, तै ना करू. पिल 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 पिल.
तू पिलं की मी?
थांब थांब ना, एक मिनिट.
हाय हाय हाय. थांब थांब थांब. थांब, तिथलं. उई, पडली. बस बंद कर. आपला भाई चढत आहे वरती. फटाफट चढ.
अरे भाई, चढतो ना. घाई कुठे? अति काही संकटात नाही.
हे बी ऍसिडला जमा नाही ऍसिडला.
ही देऊ का भाई?
हा दे.
ही
काय चला.
नाही.
आपला भाई गेलेला आहे. हा बघ जांभूळ खायला लागलं इकडे. थांब थांब थांब, टाकू नका, थांब. हा टाक.
पहिले खायचं.
टाक.
नंतर.
थांब.
हो हो हो. बघा कशी.
मस्त जांभळं वगैरे पाडलेले आहेत आम्ही. थांब.
तोंडात ठेवला.
हो हो हे हो, हो. भरपूर जांभळं पाडलेले आहेत आम्ही.
बघा दादा मग.
हे बघ, हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
अजून पाड. आमचा मंकी चढल्यावरती.
पडलो.
हो.
शी, पहिले मस्त होते ते. बघ पहिलं दिसता नाही. काय रो काय
हे बघा कसा खायला लागलाय.
हे गण्या.
आतापर्यंत त्यांनी 50 खाली जमलं.
40.
साल्या 50.
40 जाईल तू.
आणि ह्यांनी वरती बसून किती खाली असतील काय माहिती.
किती किती खाली खराब आहे.
बापो, ह्याचा रेकॉर्ड तर त्यांनी मोडला.
मी 40 खाली पण कन्फर्म 40.
जाम खाली आलं वरच्या वहिनी आटे बघ.
तू गेलाय ब तरी 40.
मी दुकानात काय गेला, हे जांभळा तर जीवच काढून टाकला.
जुडवा जुडवा.
दाखव रे.
हे घे अर्धी तुला.
हा.
जाम खराब झालं.
कर बा. बोल.
गेलं बघ र कटान.
काय करायला लागलं? जेवलेली का? बोल.
त्या आईला जांभलं कधी गेली? हा तिथे आहे.
याला फोन आला होता, तो गेला फोनवर बोलत. हा माकड बारका
नागडा बुवा.
नागडा बुवा. आणि हा आमचा झाडावरचा माकड.
Super duper hit.
चलो, आपण आता जांभळा पडून झालेला आहे, तर तो खाली उतरेल. फक्त दोन पाडायला लागलाय. तर चलो, आपण जांभळं घेऊ आणि घरी निघून जाऊ.
बुरी आटी अख्खं दिसती म्हणा.
गाईस, तर आम्ही आता जांभळं पडून झालेली आहेत आमची.
तर जायचा टाइम झालेला आहे.
आता आम्ही चाललेले आहेत आंबे वाडायला. एक हारकी पायबरू बघ.
शिंगा.
पुशिंगा.
हो हो हो.
ह्याचाही नका मारू, थांब. अरे दे अटे तू. तर गाईस, आम्ही बघा केवढी जांभळं जमा केल्यात.
तर मित्रांनो, आता मी चढतो.
गण्या, ए गण्या,
आमचा तो छोटा माकड याला जमत नाही. आता मी चढतो. आता बघा कसा मी पाडतो.
दे. मस्त जांभूळ दिलाय खायला. हे 43 वर जांभूळ आहे.
I like it.
खराब आहे चिंट्या.
दादस,
हो, खराब आहे.
दादस, I like it.
I am sorry.
I am sorry. भाई लोक दोघं दोघं माकड चालले आमचे.
तर मित्रांनो, माझा भाऊ आता आंबे पाडायला लागलाय.
कैरी कैरी
हा बघा, हा चोरासारखी ती आवलं बघायला लागलाय.
कैलर गेली.
हा, बघितलं कुठे?
चला.
काम सुरू.
ह्याला बघा, हा आंबे पाडायला लागलाय बघा.
ते मी खरंच जमलं.
किती लाव ना.
तो इथे इथे तिथे गौरी ना.
पडला गुबऱ्या.
हा, दोन पाट.
डायरेक्ट घे खेट ना. तर मित्रांनो, आमच्या आंबे आम्ही पाडलेले आहेत ते बघा.
आमचे नाही झाडाचे.
केसर आंबे आहेत ते आमचे ना, म्हणजे झाडाचे आंबे आहेत, केसर आंबे.
झाडाचे.
बदाम आंबे.
दादाने हा बघा आंबा पण फोडला त्यांनी इड्यानी.
अरे पडला तो.
हा बघा दुसरा एक आंबा पडला.
आंबा पडत.
हा बघा दुसरा अजून एक मला आता मारलाच आहे यांनी. इड्याला कळतच नाही.
बोल नको नॅचरल.
हा बघा, काय अजून किती पडायचे?
थांब ना, ही दोन आण बस लागची.
लास्टचे आपले दोन आहेत लास्ट. अरे अरे अरे, आता मारलेले आहे मला. हा बघा.
जांभळं बरं लागला.
हे आवलं.
जांभळं का आवलं?
आवलो.
कहना क्या ते हो.
मुंह में आया तो बोलने का है.
धेनुराला का अरे बुऱ्याला.
चला, पॅकिंग झालेली आहे आवलाची.
आवलाची पॅकिंग झालेली आहे.
आंब्याची पॅकिंग.
असं वाटत की गोट्याच भरल्यात पिशवीमध्ये त्यांनी.
गोट्या.
छोट्यापणातली आठवण आली मला आता.
गोट्याची.
जास्तच झाले.
गोट्या खेळतात ते.
बांधून ठेव.
कहना क्या चाहते हो?
वो बड़ा हो गया.
हे नाही की ते बडा गया.
बहुत ज्यादा हो गए उसमें. आता आमचा छोटा भाऊ ए ए, ए जांभळं बरं, ए जांभळं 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 जांभळं.
जांभळं पडते मी. या हे किशन ठेवले ते थोडीच का ना.
ये किसमें रखेगा? गोंड में. चांगली चांगली किती सांगता.
आमचा दादू चाललाच आहे बघा जांभळं भरायला.
काय रो.
याचं मन काय भरतच नाही.
यावर सुरू का.
आता तुम्हाला दाखवतो तो काय करतो, 2 मिनिटं. हा बघा मोठा बांबू त्याला दिलेला आहे मी. आता काय खरं ना आंब्याचं.
ते का आंब्याचं खरं नाही.
मार. हेडशॉट मारलेला आहे.
172.
1 7 2. हा एक आणि हा 2. हेडशॉट, हेड्स आणि शॉर्ट्स.
मस्त आपले जमा झालेले आहेत. आंबे मस्त जमा झालेले आहेत.
हा मला जांभळानी मारतो.
तुम्ही मारला ना.
ह्याची काशी घालतो, थांबा मी.
टेम्पुरी मी जाबो.
महामदर
काय बोला?
महावीर वाला मैं कुछ दोनों उधर बैठे में.
घे भर चल. तर guys बघा, आम्ही आंबे आवलं आणि जांभूळ.
जांभूळ. वाचला. हे कोणी मारला? तुकडं वखला.
भर नो.
मारून टाकू का? चांगली चांगली का बरं लागला आहे.
बाहेर चल्या चांगली सण खराब आली का ती ठेवू तर इथं.
कधी खायला भेटत नसच खायला लागलाय तो, काय समजत नाही.
हे 50 जमलं जाईल.
55.
60.
5 खाली.
चलो गाईज, माझी आता 51 जमलो जांभूळ बघा, 51 वा.
51.
घर नेशी का?
पैसे 50.
आटोच कशी धर धर ना. होय, गाडी चालू द्या.
57. मेरे को भाई को मारता है, तेरी खोपड़ी तोड़ रहा हूँ.
मग बाप.
ये नेमका मारा है.
हो लागला ना. मागं लागला की तुम्ही का त्याची त्याला ती अख्खी देशी नांगे घेते बस का बरं थांबलो.
काय आवलं?
चलो तो अभी जाना पडेगा घर पे. आंबे पण पडले, आवलं पण पडली, जांभळं पण पडली. आता आपण निघूयात घरी.
एक फोटो घ्या आमचा.
चलो.